महाकुंभमेळा 2025 उत्तर प्रदेशातल्या प्रयागराजमध्ये भरलेल्या कुंभमेळ्याची सध्या देशभरात चर्चा होते. कधी आर्थिक उलाढालीमुळे कुंभमेळा चर्चेत येतोय, कधी कुंभमेळ्याच्या महत्त्वाबद्दल बोललं जातंय, तर कधी गंगा स्नानासाठी जमलेल्या लाखोंच्या गर्दीचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहेत. यासोबतच सध्या चर्चेचा विषय ठरतायत ते कुंभमेळ्यात सहभागी झालेले साधू आणि साध्वी. डोक्यावर धान्य उगवणारे अनाज बाबा, डोक्यावर कबूतर ठेवणारे कबूतर बाबा, अँबॅसेडर चालवणारे अँबॅसेडर बाबा, 32 वर्षीय आंघोळ न केलेला liliput baba असे साधू आणि त्यांची जगावेगळी तपश्चर्या सोशल मीडियावर व्हायरल ट्रेंडिंग कंटेंट आहे. पण यात एका बाबानं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. हा बाबा अंगावर भगवी वस्त्र आणि हातात रुद्राक्षांच्या माळा घालतो. तो कधी मोक्षाचा मार्ग सांगतो तर कधी क्वांटम फिजिक्स बद्दल बोलतो. कोणी याला मसान गोरख बाबा म्हणतात, कोणी भटुक भैरव म्हणतात, कोणी राघव, तर कोणी म्हणतात iitian baba. सायन्सचा अभ्यास करणारे लोक कायमच अध्यात्मावर प्रश्न उभं करतात असंही म्हटलं जातं. मात्र हातात IITची डिग्री असताना, कॅनडात लाखो रुपयांची नोकरी असताना हा माणूस भगवी वस्त्र घालणारा बाबा कसा झाला, हा प्रश्न सध्या सगळ्यांनाच पडलाय. कोण म्हणतं प्रेमात धोका मिळाला म्हणून तो सगळं सोडून बाबा बनलाय. गेले काही दिवस या बाबाचे कुंभमेळ्यातील फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत असतानाच हा iitian baba गायब झाला होता. त्याला त्याच्या गुरूंनी आखाड्यातून हाकललं अशाही चर्चा होत आहेत. तो नशेच्या भरात बोलत असल्याचे गंभीर आरोपही केले जातात. त्यामुळं iitian baba म्हणून प्रसिद्ध झालेल्या बाबाचं नक्की सत्य काय आहे, तो नक्की आहे कोण, iitian बाबाची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर सगळ्यात आधी हा बाबा नक्की आहे कोण ते बघूयात. हरियाणाच्या झज्जर जिल्ह्यातलं सासरोली गाव, तिथला अभय सिंह म्हणजेच व्हायरल झालेला iitian baba. घरात आई वडील आणि त्याची मोठी बहीण असा त्याचा परिवार. IIT बॉम्बेमधून 2016च्या आसपास अभय सिंहने एरोस्पेस इंजिनिअरिंगमधून बीटेकची डिग्री घेतली. त्यानंतर IIT बॉम्बेमधूनच त्यानं व्हिज्युअल कम्युनिकेशनचा कोर्स केला, ज्यात त्यानं डिझाईन, मीडिया आणि फोटोग्राफी याविषयी अभ्यास केलाय. त्याचे IIT मधले काही जुने फोटोजही व्हायरल झाले होते. शिक्षण झाल्यानंतर त्यानं 3 वर्ष कॅनडामध्ये नोकरी केली. तिथे त्याला महिना 3 लाख रुपये पगार असल्याचं तो सांगतो. पण त्यानंतर तो एक्स्ट्रीम डिप्रेशनमध्ये गेला होता. या दरम्यान तो कोणाशीच बोलायचा नाही, फक्त काम करत राहायचा आणि तेव्हाच सगळ्या गोष्टींना कंटाळून तो भारतात आला. भारतात येऊन त्याला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा त्यानं प्रयत्न केला असंही तो सांगतो. मात्र या सगळ्यात iitian बाबाचा त्याच्या घरच्यांवरचा राग दिसून येतो. लहानपणापासूनच घरात आई-वडिलांचं भांडण बघितलंय. घरातल्या वातावरणाला कंटाळून त्यानं 10 ते 12 वर्षांचा असतानाच स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता असंही iitian baba सांगतो. घरापासून लांब जाण्यासाठीच IIT बॉम्बेमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्याचंही त्याने सांगितलंय. तसंच ध्यान करत असताना घरचे त्यात अडथळा आणायचे म्हणून मागच्या वर्ष 1.5 वर्षापासून मी माझं घरही सोडलंय. मी डिप्रेशनमध्ये असताना घरी गेलो होतो तेव्हा घरच्यांनी मी नाटक करत असल्याचे आरोप केले असं iitian बाबानं काही इंटरव्ह्यूजमध्ये सांगितलंय.
iitian बाबाचे व्हिडिओ व्हायरल झाल्यावर त्याच्या वडिलांनीही माध्यमांना प्रतिक्रिया दिली. त्याचे वडील करण सिंह हे वकील आहेत. ते झज्जर बार असोसिएशनचे माजी अध्यक्षही राहिलेत. त्यांनी आपल्या मुलाबद्दल सांगताना म्हणाले की गेल्या वर्षभरापासून आमच्या मुलानं आम्हाला ब्लॉक केलंय. आपला मुलगा घरी परत यावा असं आम्हालाही वाटतंय, पण आता तो खूप पुढं निघून गेलाय, त्यामुळं आता तो घरी येणार नाही असं करण सिंह यांचं म्हणणं आहे. मात्र यावर माझ्या घरचे नाटकं करतायत, काहीही बोलतायत असं अभय सिंहनं सांगितलंय. त्यामुळं या iitian बाबाच्या मनात घरच्यांबद्दल राग असल्याचं दिसून येतंय. पण या iitian बाबाच्या डिप्रेशन मागचं एक कारणही सांगितलं जातं. कॉलेजमध्ये असताना तो रिलेशनशिपमध्ये होता. फिलिंग्ज राहिला नाहीत म्हणून त्याचं 4 वर्षांचं रिलेशनशिप संपलं असं तो म्हणतो. तसंच लग्नाविषयी त्याला भीती होती, कारण नाती कशी सांभाळायची हे त्यानं त्याच्या घरात कधीही बघितलंच नव्हतं. त्यामुळं तो लग्नापासून लांबच राहायचा असं त्यानं काही इंटरव्ह्यूजमध्ये सांगितलंय. त्याच्या साधू बनण्याच्या मागेही त्याचं रिलेशनशिप हेच कारण असल्याच्या चर्चा सोशल मीडियावर झाल्या. कॉलेजमध्ये ज्या गोष्टी शिकलो त्यात खूप काम केलं, सगळं अनुभवलं, पण नंतर नोकरी, पैसे या सगळ्यात मला काही इंटरेस्ट नाही, इथे माझं मनही रमत नाही असं मला जाणवल्याचं तो सांगत आलाय. कॉलेजमध्ये असल्यापासूनच फिलॉसॉफी आणि धर्म यांसारख्या विषयांबद्दल वाचन करायचो, त्यात मला इंटरेस्ट होता. देव आणि अध्यात्म काय आहे याबद्दल समजून घेण्याची माझी इच्छा आहे. मी आजही स्वतःला साधू किंवा बाबा म्हणत नाही, मी वैरागी आहे आणि म्हणून मी माझ्या प्रश्नांच्या शोधात इथवर आलोय, असंही अभय सिंह अर्थात iitian baba सांगतो. आता गेल्या काही दिवसांपासून व्हायरल झालेला कुंभमेळ्यातला हा iitian baba महाकुंभमेळ्यातून गायब झाल्याच्या चर्चा होत्या. रोज माध्यमांना प्रतिक्रिया देणारा आणि व्हायरल होणारा हा बाबा अचानक कुठे गेला याबाबत वेगवेगळ्या चर्चा व्हायला लागल्या. त्याला आखाड्यातून काढून टाकण्यात आलंय असंही बोललं जाऊ लागलंय. पण iitian baba म्हणून प्रसिद्ध झालेल्या अभय सिंहवर अनेक आरोपही होताना दिसतात. तो नशेच्या भरात काहीही बरळत असल्याचे आरोप त्याच्यावर व्हायला लागलेत. त्याचं मानसिक संतुलन ठीक नाही असंही काही लोकांकडून सांगितलं जातंय. महाकुंभमेळ्यात जुना आखाड्यात iitian baba राहत होता. सोमेश्वर पुरी या साधूंनी iitian बाबाला महाकुंभमेळ्यात आणलं होतं. पुरी यांचं वय जास्त असल्यामुळं त्यांनी आपल्यासोबत एखादा मुलगा असेल तर त्याचा फायदाच होईल म्हणून ते अभय सिंहला सोबत घेऊन आले होते, असं आखाड्यातल्या काही लोकांचंही म्हणणं आहे. महाकुंभमेळ्यात त्याच्या बोलण्यानं आणि त्याच्या iitian असण्यानं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. 1-2 दिवसातच सगळीकडे तो iitian baba म्हणून फेमस झाला. पण हा बाबा अचानक गायब झाल्यावर जुना आखाड्यातील साधूंना विचारलं असता त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. त्याचे व्हिडिओ व्हायरल होत होते, त्याबद्दल काही अडचण नव्हती. मात्र त्यानंतर तो नशेत मुलाखती द्यायला लागला आणि काहीही बोलायला लागला. नशेत तो काय करतोय हे त्याला कळत नव्हतं. त्याचं मानसिक संतुलन बिघडत चाललं होतं. हा सगळा प्रकार बघितल्यानंतर आम्ही त्याला आखाड्याच्या प्रमुखांकडे घेऊन गेलो. त्याच्या वागणुकीमुळे त्याला आखाड्याच्या प्रमुखांनी आखाड्यातून हाकलून दिलं असल्याचं आखाड्यातील साधू सांगतात.
आखाड्यातून काढून टाकल्यानंतर IITian बाबानं दुसऱ्या छोट्या आखाड्यात जागा मिळवली. पण या सगळ्यात मीडियापासून तो लांब झाला आणि त्यानंतर तो अचानक दिसेनासा झाला. तेव्हा हा iitian baba नेमका कुठं गेलाय हा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. पण पुन्हा माध्यमांच्या कॅमेऱ्यात तो महाकुंभमेळ्यातच दिसला. गायब झालेला हा iitian baba जेव्हा पुन्हा माध्यमांसमोर आला तेव्हा त्याचं रूप बदललेलं होतं. त्यानं सिंदूर फासला होता. याबाबत त्याला विचारल्यानंतर कोणत्याही मुलीशी माझं लग्न झालं नाही, शिव आणि शक्तीचा अनुभव यावा म्हणून मी सिंदूर लावलाय. आखाड्यातील लोकांनी माझ्याविषयी खोट्या अफवा पसरवल्यात, माझं मानसिक संतुलन ठीक नसल्याचं सांगितलं, पण हे सगळं खोटं आहे. मी फेमस होतोय हे आखाड्यातील काही जणांना सहन होत नाही, त्यामुळं माझी बदनामी करण्यासाठी ते माझ्यावर बिनबुडाचे आरोप करतायत असं अभय सिंहचं म्हणणं आहे. तसंच काही लोक माझे गुरु बनण्याचा प्रयत्न करतायत, पण मी कोण्या एका गुरुकडून शिकलो नाही, माझे कोणीही गुरु नाही असं iitian बाबानं सांगितलंय. iitian बाबाच्या आईवडिलांनी देखील वर्षभरापासून घरातून गायब असणारा आपला मुलगा महाकुंभमेळ्यात आहे हे कळल्यावर त्याचा शोध घ्यायचं ठरवलं आणि ते महाकुंभमेळ्यात आले. मात्र अभय सिंह आणि त्याच्या आईवडिलांची भेट अजूनही झाली नाही. त्यांना भेटण्याची इच्छा नसल्याचं देखील अभयनं सांगितलंय. IITian असूनही अभय सिंह वैरागी आयुष्य जगत असल्याचं पाहून त्याचं सोशल मीडियावर कौतुक झालं होतं, पण त्याचं मानसिक संतुलन ठीक नसून तो हे सगळं नशेच्या भरात बोलत असल्याचे आरोप व्हायला लागल्यानं iitian baba नक्की आहे कोण याबद्दल पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. अध्यात्माच्या नावाखाली केवळ माफक प्रसिद्धी मिळवण्यासाठी अभय सिंह हे सगळं करतोय का असंही आता म्हटलं जातंय. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं? iitian बाबाचं मानसिक संतुलन खरंच बिघडलंय का? तो जो माध्यमांशी बोलतोय तो नशेत बोलतोय का? आणि त्याच्या या अवस्थेमागे नेमकं काय कारण असू शकतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.